अरे आमदार असो, खासदार असो, मंत्री असो किंवा बाबा असो, बाबांनी फक्त बाहेरच बोलायचं, असे झाले तसे झाले, घरी गेल्यावर कसेच नाही झाले. आमदार असू नाही तर खासदार असो, यांच्या पुढे बोलायची कोणाच ताकद आहे का? आहे का? मग दोन कसा सांभाळीत असेल हा विचार मी करतो. दोन हा मी कोणतरी वाचलं, ज्या माणसानं कायम माते सूळ राहतो ना, माते सूळ, माते सूळ कळतो तुम्हाला, ज्याचं कायम डोकं दुखत स्वतः माते सूळ, ज्याचं कायम डोकं माते सूळ ज्याला राहतो त्याचं डोकं लवकर राहत नाही. मग तुम्ही किती दवाखाने पालथे घाला त्याचं डोकं राहत नाही. पण त्याच्याकरता इलाज सांगतो, ज्या फुकट सांगून जातो, एवढ्याच पाकिटात काळजी करू नका, वाढून नाही घेणार पाकिट, याच्यातच इलाज सांगून जातो. ऐका, ऐकता तुम्ही, ज्याला कायम माते सूळ राहतो ना त्याचं डोकं कधी दुखायचं थांबत नाही. अशा व्यक्तीनं काय करायचं, ज्याला दोन बायका आहेत ना त्याच्या उंबरेवर जाऊन डोकं घासायचं, डोकं दुखायचंच थांबतं बाबा. तुम्ही म्हणाला कसं काय? अरे ज्याला दोन बायका त्याला कायमच माते सुळे ना बाबा, आणि त्याच्यात ती लाडक्या बहिणीत सापडावा. थोरलीला आले धाकटीला पंधराशे आलेच नाही, तिनं पार बापाच्या बाबाच्या डोक्याचे केसच पार कमी करून टाकले. वय आले महिने आले, वय आले महिने आले, झालं का नाही? झालं का नाही दोन बायकाच्या घरी असं झालं ना बाबा, झालं ना. मग दोन कसा सांभाळीत असं हे मोठेपणे. आता मला सांगा, तो जर दोन सांभाळितो, माझा देव एका टायमाला सोळा हजार आणि वर एकशे आठ सांभाळितो, सांभाळितो का नाही? एकदा काय झालं, नारद भक्ती सूत्रामध्ये सांगितलं, एकदा काय झालं, नारद मुनी रुसून बसले. तुम्ही ऐकतायत ना? पण नारद मुनी रुसून बसले, भजनच बंद केलं, विनाय टाकून दिला, चिपळ्या फेकून दिल्या, भजन बंद केलं. नारायण नारायण करत होते पण भजन बंद झालं. दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, चार दिवस झाले, भजनच बंद. आता भजन बंद झालं, देवाने विचारलं नारदजी काय कुठं दिसना? कोणीतरी सांगितलं, म्हणले नारदजी रुसून बसले. आता का रुसून बसले, का रुसून बसले हे विचारत होते, पण स्वतःच भगवान गेले नारदांकडे. अ नारदजी का रुसलात म्हणे? अहो का रुसलात? नारदाला सांगितलं अजिबात माझ्या बोलायचं नाही म्हणले देवा. अहो झालं काय ते तरी सांगा. चार वेळा देवानं विचारलं, त्यावेळेला पाचव्यांदा देव ऐकून आणि मग नारदाने सांगितलं मी का रुसलो ऐक देवा. अरे म्हणले मला लग्न करायचं. कोण म्हणलं? कोण म्हणलं? नारद. काय म्हणले? मला लग्न करायचं. भगवान परमात्म्याने सांगितलं तुम्ही आता जे देवदेव करता, आता जे परमार्थ करता, तुम्ही लग्नाच्या भानगडीत पडू नका, नाही तर तुमचा परमार्थ बंद होईल. अजिबात भानगडीत पडू नका म्हणले या.
नारद म्हणले वा रे वा, अरे स्वतः सोळा हजार एकशे आठ केला आणि मला एकही बायको करू दे ना म्हणले तू. भगवंताला असं पकडलं महाराज कैचित आणि मग म्हणले देव म्हणले ठीक आहे, तुमची इच्छा आहे ना करून टाका, माझं काय म्हणणं नाही. नारद म्हणले करून टाका नाही, मी कुठं पाहत फिरू म्हणले, मग मी बायको पाहत फिरत नाही, मला असं माहिती म्हणले देवा तुझ्याकडे सोळा हजार एकशे आठ आहे ना, एक काम कर ना म्हणले त्याच्यातली एक मला देऊन टाक ना, देवाचीच मागितली, तुझ्याकडे सोळा हजार एकशे आठ आहे ना त्याच्यातलीच एक मला देऊन टाक. भगवान म्हणले बरं झालं तेवढंच एक कमी होईल. नारदजी दिली म्हणले, पण एक अट आहे. म्हणले काय? एक अट आहे, जिथं मी नाही ते तुम्हाला. नारद म्हणले सोळा हजार एकशे आठ आहे, कुठं कुठं थांब. नारद पहाटेच उठले, स्नान वगैरे केलं, चांगला मेकअप केला, बायको भेटायची हा मेकअप केला, पहाटे उठले. सोळा हजार एकशे आठ राण्याचे बंगले एका लाईनीत होते. सोळा हजार एकशे आठ राण्याचे बंगले एका लाईनीत होते. पहिल्याच बंगल्यात गेले, पहिल्या बंगल्यात गेले, पहिल्या बंगल्यात गेलं, रुक्मिणीला आवाज दिला, कोणी आहे का घरात? रुक्मिणी आई साहेबांना दार उघडलं. म्हणजे का नारदजी आज लई सकाळी सकाळी येणं केलं, काही सांगितलं नाही, फक्त एवढंच बोलले, देव घरात आहे का म्हणले, ते काय झोपले म्हणले, गेली गो म्हणले रुक्मिणी. देवाची दुसरी पत्नी सत्यभामा आहे का देव घरातच? देवाची तिसरी पत्नी भद्रा आहे का घरातच? देवाची चौथी पत्नी जामवंती आहे का घरातच? देवाची पाच पाचवी पत्नी लक्ष्मणा आहे का घरातच? देवाची सहावी पत्नी कालिंदी आहे का घरात? ते सगळे बंगले उलटाण्याच्या पाताने केले, प्रत्येक घरात देव हजर. नारदाने देवाचे पाय धरले, म्हणले देवा अरे कसं काय जमत रे म्हणले तुला. त्यावेळेला भगवान परमात्म्याने सांगितलं, नारदजी या विश्वाचा मी मालक आहे, जेने हे विश्व निर्मिले महर्षी ब्रह्मा संस्थापिले, एकवीस स्वर्गाते धरिले सत्ता मात्रे आपुलिया, जयापासून सकळ जयापासून सकळ.
जयापासून सकळ महिमंडळ, तो या पंढरीचा राणा, तोच असताना पंडित पंढरीचा राणा, त्याने या विश्वाची निर्मिती केली. ऐका ना माय बाप, ज्या वेळेला ब्रह्मदेवाला सृष्टी निर्माण करायला भगवान परमात्म्याने सांगितली आणि ती पृथ्वी क्षीरसागरात बुडाली होती, त्यावेळेला भगवान परमात्म्याने वराह अवतार घेतला आणि पृथ्वी पाण्याच्या वर आणली. आता पाण्याच्या वर आणल्यानंतर ब्रह्मदेवाला सृष्टी निर्माण करायला सुरुवात केली. त्याला सगळ्यात अगोदर मनु आणि शतरूपा जन्माला घातले. मनु आणि शतरूपा जन्माला घातले. मनूपासून सृष्टी निर्माण झाली म्हणून आपण मानव आहोत. मनूपासून सृष्टी निर्माण झाली म्हणून आपण मानव आहोत. मग ही सृष्टी ज्या वेळेला सुरू झाली त्यावेळेला भगवान परमात्म्यानं अनेक प्रकारानं अवतार घेतले. अंश अंश अंशी कला आवेश पूर्ण आणि पूर्णतम अशा सहा प्रकारानं देवानं अवतार घेतले. आणि तो देव ज्या वेळेला अवताराला आला, अवतार आल्यानंतर तो देव तुम्हाला आम्हाला कळाला नाही महाराज. मग तुम्हाला आम्हाला देव कोणी शिक दाखवला? तुकोबरानं फार पूर्वी सांगितलं, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घर पुसोनी. अरे देव घ्या समाळू म्हणला, देव न लगे, देव न लगे. देवाशी शक्ती आहे ना महाराज, देवाशी शक्ती. देव या शब्दाचाच अर्थ सुख आहे आणि सुख या शब्दाचाच अर्थ देव आहे. पंढरपूरला कोण कोण जातो इथं? दिंडीत दिंडीत वारीला, पैठणला तुम्ही कोणी जात नाही? मग वरबोट करा ना, वरबोट करा बरं. कोण कोण जातो वारीला मला पाहू द्या, किती परमार्थिक आहे. मी पंढरपूरची पैठणची कवायना कोणती कवायना वारी करतो वर्षातून एक, अशी किती लोक आहेत तिथं?
करा करा आळंदीला या जातो ना आपण सगळे.
आणि मी काय सगळं नाही नेणार गाडीत, माझ्याकडे लय पडलेत वारकरी. हा, फक्त एवढंच मला या ठिकाणी विचारायचं, जो वारीला जातो त्याला हा मुद्दा स्पष्ट होईल. वारीला जात असताना इमानदारीनं खरं खरं सांगायचं, ज्या वेळेला आपण पंढरपूरला, पैठणला, आळंदीला निघतो, फार तर फार पहिल्या दिवशी घरची आठवण होते. आणि एकदा का काकड्यात भजनात दंग झाला तर इमानदारीनं सांगा घरची आठवण येते. आता जे जातच नाही त्यांना काय ढेकळ समजायची, पण जे जातात त्यांच्याकरता तुम्हाला घरची आठवण येते का येत नाही? कारण त्यावेळेला सानिध्य देवाचं आहे. त्यावेळेला सानिध्य कोणाचं आहे? देवाचं. आणि साधू संतांनी हेच सांगा, आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल गोपी, विठ्ठल विठ्ठल गोपी म्हणा विठ्ठल साधू संत सांगतात आम्ही तेही सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. आम्ही त्याच्या सानिध्यात गेल्यानंतर आम्हाला सुख मिळालं. तुम्हाला सांगू, आपल्याला जे शरीर मिळालं ना, हे प्रत्येक इंद्रियाच्या माध्यमातून देवाबरोबर जात होतं. हे डोळे कशा करता दिले? डोळे तुम्ही घ्या रे सुख पहा विठोबाचे मुख, विठोबाचे मुख. हे कान तुम्ही ऐका रे कान माझ्या हे मुख कशा करता? बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे. हे हात हात दिले टाळी वाजवण्याकरता, पाय दिले तीर्थयात्रा जाय चुकवू नको. आणि या प्रत्येक इंद्रियाच्या माध्यमातून देवाजवळ जाते. तर तुकोबाराय म्हणतात अपेक्षा संसारिकाला सुखाचीच आहे आणि परमार्थिकाला सुखाचीच आहे. मग संसारिक करता तुकोबारायाने उपदेश केला, ते म्हणते तुम्हाला अपेक्षित आहे ना सुख, मग तुम्ही काय करा, हे शरीर ज्याच्या सत्तेनं चालतं चाले हे शरीर ज्याच्या सत्तेनं चालतं त्याची असणारी तुमच्या आमच्यावर सत्ता ती अबाधित सत्ता आहे, ज्या सत्तेवर आतापर्यंत कोणी या विश्वाचा धारा आणला नाही अशी असणारी सत्ता, त्या सत्तेचं नाव आहे देव. त्या सत्तेचं नाव काय आहे? देव. तुम्ही देव पाहिला का? देव पाहिला का? नाही. मग देव नाही का?
आहे.
उत्तर द्या ना, देव नाही का? कुठे? मंदिरात आहे. अरे मंदिरानं पाहिलं देवाचे दोन रूप, एक आहे निर्गुण आणि दुसरे सगुण. निर्गुण रूपाने जाणण्याकरता आत्मबोधाची गरज आहे. सगुण रूपानं तुमच्या आमच्या समोर दिसला. तुझं सगुण म्हणू की निर्गुण, दोन रूप त्याची परमात्म्याची तुम्ही आम्ही पाहतो. देव ही एक शक्ती आहे. देव ही काय? तो दिसत जरी नसला तरी तो आहे. प्रूफ करून देऊ का? इथून कीर्तनाहून गेले आणि झोपले, सहाचा गजर लावला, आपण जाऊन झोपायचं आपल्या हातात आहे. जरी गजर लावला उठवायचं का नाही उठवायचं कोणाच्या हातात आहे?
देवाचा.
कोणाच्या हातात आहे? हा ती शक्ती आहे दादा. तुकोबाराय म्हणतात त्याच्या सानिध्यात गेल्यानंतर खऱ्या अर्थानं सुखाची जर तुम्हाला अपेक्षा असेल, नव्हे नव्हे त्याच्या सानिध्यात सुख आहे. अभंगाचं पहिलं चरण.
आपुला तो एक देव करुणे घ्यावा, आपुला तो एक देव करुणे घ्यावा, आपुला तो एक आपुला तो एक देव करुणे घ्यावा, आपुला तो एक देव करुणे घ्यावा.
अभंगाचं पहिलं चरण महाराज म्हणतात तुम्हाला अपेक्षा आहे ना, आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नाही. तुकोबाराय म्हणतात आपुला तो एक कोणताही, म्हणतात तुकोबाराय कोणताही म्हणतात, मग तुकोबारायांना अभिप्रेत असताना देव कोणता? आता तुम्ही आपण देव पाहतो, देव पाहतो. महाराज म्हणतात शेंदरी हेंदरी दैवतीन कोणती पूजी भूते घेते आपल्या पोटा कारणी जे रडती मागती शेती अवधान. बांधावर म्हसोबा केला शेंदूर बघून त्याला देव म्हणता येत नाही. इंद्रही देव नाही आणि ब्रह्मदेव सुद्धा देव नाही. तुम्ही म्हणाल, इंद्र तर देवाचा राजा. हो, इंद्र आणि ब्रह्मदेव देव नाही, ते जीवकुटीतले. त्यांनी काय केलं? पुण्यकर्म केलं म्हणून त्यांना दिव्य देह मिळाले. शास्त्रानं देव पाचच सांगितले. किती? पाच.
देव किती सांगितले? पाच. त्याला शास्त्रीय भाषेत देव पंचायतन म्हणतात. काय म्हणतात? देव पंचायतन. शास्त्रीय भाषेत देव पंचायतन म्हणतात. मग आता पाच प्रकारचे देव आहेत. मग आता आपल्याला तुकोबाराला अभिप्रेत असणारा देव शोधायचा आहे. तुकोबाराला अभिप्रेत असणारा देव देव शोधायचा आहे. पाच देव आहे. त्याच्यामध्ये पहिल्या क्रमांकाची देवता आहे गणपती बाप्पा. कोण आहे? गणपती. बरोबर. गणपतीचे जेवढे भक्त त्यांना एक विशिष्ट नाव आहे. काय म्हणतात त्यांना? गाणपत्य. काय म्हणतात? गाणपत्य. गणपतीचे जे भक्त त्यांना गाणपत्य म्हणतात. नंबर दोन, दुसऱ्या क्रमांकाची देवता भगवान महादेव. कोण आहे? महादेव. मग महादेवाच्या भक्तांना काय म्हणतात हे तरी सांगा ना. काय? अरे चुकू द्या, चुकलं तर काय काळजी करू नका. बोला काय? शैव. शिव, शिवगण म्हणले तुम्ही? शिवगण नाही, ही शैव नाव शब्द आहे. काय खरा शब्द काय? शैव. दुसरे देवता भगवान महादेव शैव. तिसरे देवता सांगितले भगवान विष्णू. विष्णूचे जेवढे भक्त त्यांना एक वैशिष्ट्य विशिष्ट नाव आहे. काय? वैष्णव. तुम्ही आम्ही सर्वजण वैष्णव. चौथ्या क्रमांकाची देवता यांच्या आवडीची आदिशक्ती अंबाबाई. आता तुम्ही कुणीच बोलायचं नाही, तुम्ही सांगा. सांगा बरं, अंबाबाईच्या भक्तांना काय म्हणतात? मी काय बोलतो ते कळत ना तुम्हाला लाडक्या बहिणी नो? हा, तिच्या भक्तांना म्हणतात शाक्त, किंवा आणखीन एक नवीन शब्द आहे भोप्या. देवीच्या भक्तांना भोप्या म्हणतात. पाचव्या क्रमांकाची देवता सांगितली सूर्यनारायण. सूर्यनारायण सूर्यनारायणाला पंच पंचायतनामध्ये मान आहे. सूर्यनारायण सूर्यनारायणाचे जेवढे भक्त त्यांना सौर असं म्हणतात. काय म्हणतात? सौर. तुम्ही ऐकताय तर सगळेजण आता. मग मला सांगा, या पाच भक्तामध्ये आमचे तुकोबाराय कुठं बसतात?
बळिया माझा घरी राव.
हा, एवढं बारीक कीर्तन ऐकलं पाहिजे. एकदा टाळी वाजवा त्यांच्याकरता सभा. हा, असं म्हणतात ना, जुनं ते सोनच, जुनं ते सोनच आहे का नाही? हा, जुनं ते सोनं खरंय महाराज.
नवं नाही राहिले महाराज तसं. मी तुमचं नाही बोलत बरं का कोणाचं, तर तू म्हणाला आला आमच्यावर, तुमचं नाही. जुनं ते सोनच होतं. जुने दिवस गेले महाराज, आता तुमच्यावरून लांबलं बरं का पाच मिनिटं. जुनं ते सोनच होतं, जुने दिवस गेले, आता नवीन दिवस आलेले. आता तुमच्या भागात कसं आहे मला माहित नाही, पण आमच्या भागातलं सांगतो. तुमच्याकडे लग्न मंगल कार्यालयामध्ये होतात का दारासमोर होतात? जुन्या प्रथा आहेत का तुमच्याकडे अजून? हा, जुने जे लग्न असायचे ना महाराज, जुने लग्न, लग्न पाटलाचा असू नाही तर गावच्या सरपंचाचा असू नाही तर कोणाचा असू, त्यावेळेला सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना त्या लग्नात मान होता. ते लग्न दारात होते. आता लग्न कुठं सुरू झाले? नुसता पैशाचा चोराडा, मान नाही पान नाही. जुने बघा तुम्ही, जुने लग्न मंडपात व्हायचे दरवाजा समोर. त्यावेळेला लग्नामध्ये बोल ठेवत ठेवलं जायचं. बोल ते कोणा कोण आणायचं? बोल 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 कोणा कोण? गावचा कुंभार देत होता, बरोबर का? कुंभारा द्यायचा ना. आता आमच्याकडे तसंच होतं, तुमच्याकडे कसं आहे मला माहित नाही. शेवटी भाग भाग बदलला. कोण द्यायचं?
कुंभार.
तुमच्याकडे मामा असेल, पण आमच्याकडे ती खाप ते बोल ते जर चढून त्याला गाडगी असायची, ते बोल ते कोणाकोण मिळायचं? कुंभाराकडून. कुंभाराला लग्नात मान, बरोबर. लग्नामध्ये आपल्या जुन्या लग्नांमध्ये पाणी वाटायला आणि गण लावायला कोण होतं? गावचा न्हावी. न्हाव्याला सुद्धा मान. आपल्या लग्नामध्ये ज्या वेळेला वरमाई निघते त्यावेळेला पाय घरात त्यावेळेला कोण टाकीत होतं? गावचा परीट. जी परिटीन होती ना गावची, तिला तो मान होता. ते काहीच राहिलं नाही हो आता. आता मामा आला काय काय घेणं नाही, बदल झाला मला. पण तुम्हाला एक सांगू का मला, तुम्ही आता किती प्रयत्न करा, पहिले दिवस परत येणार आहे. तुम्ही बघा, जुना आपण शाळेत जायचो, शाळेत शाळेत त्यावेळेला आपण जर आपल्या वडिलांना जर दप्तर मागितलं, वडिलांना म्हणायचं पा दा दादा बाबा मला शाळेत जायचं दप्तर पाहिजे, त्यावेळेला बाप काय करायचा, कुठंतरी कोपऱ्या कापऱ्याला एखादं गोवानपट पडेल असायचं, ते गोवानपट आपल्या हातात द्यायचा, पंचवीस पैसे चार आणि त्यावेळेला हातात द्यायचा आणि सांगायचा जाय गावातून दोन पिशा शिवणार. होतं का असं? होतं का? कोणी कोणी नेलेल्या बारदाण्याच्या पिशा शाळेत? बऱ्याच जणांनी नेल्या. आणि त्या वेळेला ती पिशवी शाळेत शाळेत जाताना ती पिशवी लटकायची सायकलीला, ती मारा सायकलीला घासून घासून काळी व्हायची पण फाटत नव्हती. आताच्या पोरांना शॅक आहे, शॅक. शॅक कसे रे? तुमच्याकडे काय म्हणतात दप्तराला? शॅक म्हणतात का? बॅग. आमच्याकडे शॅक शब्द आहे, शॅक. चार वेळाला तोंड वाकडं करावं लागत तेव्हा शॅक म्हणते.
त्यावेळेला आपण शाळेमध्ये जायचो, आपल्याला सायकली होत्या. कधीच आपल्या सायकलीला पाय दिले नाही, कायम दांडा लांबच चालतात. आणि चप्पल तर अजिबात नाही. आत्ताच्या पोराला हजार रुपयाचा बूट आहे, हजार रुपयाची बॅग आहे. त्यावेळेला चप्पल तर का वाच पायात नाही आपल्या का होती. त्या दांड्यावर पायसा टाकला का ढोपर फुटायचं. आणि त्या ढोपराला कधी दवाखाना नाही. थोरला कोंबडा पायसा कुठं तरी पडेल, त्याचा कागद आणायचा चिटकायचा. थोरला कोंबडा कळत होतो तुम्हाला? थोरला कोंबडा धाकला कोंबडा. म्हाताऱ्या माणसाला माहिती, नवीन पोराला ते सगळे सिगरेटीवरचे. थोरला कोंबडा आ कट्टा कट्टा आताशी ध्यानात आला. थोरला कोंबड्याचा कागद आणायचा, त्याला चिटकायचा, चालू शाळा. त्यावेळेला आपण शाळेमध्ये जेवण न्यायचो. जेवण कशात न्यायचो रे? हा, फडक्यात. फडक्यात आमच्याकडे फडकं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात? हा, पालव. पालव आमच्याकडे फडकं म्हणते. काय म्हणतात? आत्ताचे पोरं काय नेते? टिफिन. बरोबर ना? टिफिन टिफिन ते म्हणते किती खुल्लं पहा टिफिन म्हणलं. त्या वेळेला आपण डबा कशात न्यायचो? पालवात. पालव म्हणजे फडकं. आणि काय राहायचं त्या पालवात? लय झालं आता चपाती आता निघाल्या त्या वेळेला. त्यावेळेला लय झालं तर ज्वारीची नाही तर बाजरीची भाकरी. दुपारपर्यंत तिचा पार भोगा व्हायचा, नुसती उचलायची लोटायची. आणि त्याच्यात काय राहायचं? लय झालं तर दोन मिरच्या, दोन मिरच्या, त्याच्यात दोन लसणाच्या कांड्या. आणि त्यावेळेला ते ठोसर जाड मीठ मिळायचं, ते मीठ टाकलं का म्हातारी तांब्यान रगडायची, त्याला म्हणायचं ठ्यासा. आणि लय झालं तर त्या पालवामध्ये आणखीन काय राहायचं? आजीच्या हातचं लोणचं. वर्गात गेल्यावर सगळ्या वर्गात लोणच्याचा वास. आणि त्यावेळेला आजी म्हणायची, बाया तू शाळेत राहिला तरी चालन, पण पालव घरी आला होत का? पण त्याच्यात आनंद होता का नाही? आताचा आनंद, आता चपाती आले. अरे आम्ही तिकडे शहर रात्रीच नगर केडगावला कार्यक्रमामध्ये असे एवढे वटे बांधलेले आहेत महाराज, किचन वटे. किचन वटे कळत आहेत ना? किचन वटे.